नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण उद्या होणाऱ्या लाईव्ह सेशन विषयी थोडक्यात माहिती बघूया. आपल्या सर्वांना माहितीच आहे की सध्या आपण लाईव्ह सेशन चालू केलेली आहेत आणि तिसरं जे लाईव्ह सेशन असणार आहे ते उद्या म्हणजे बुधवारी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता सुरू होईल. पहिल्या दोन लाईव्ह सेशनच्या अनुभवानंतर आता आपण काय केलंय, त्याचं थोडंसं एक टाइम टेबल बनवण्याचा प्रयत्न केलाय. तर आपल्याला टाइम टेबल कसं असेल उद्या ह्याची थोडक्यात माहिती मी आत्ता सांगतो. सेशन सकाळी नऊ वाजता सुरू होईल. नऊ वाजल्यापासून सकाळी नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं जे विश्लेषण असणार आहे, जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्याचंच उद्या थोडक्यात रिव्हिजन केलं जाईल. त्यानंतर नऊ वाजून आठ मिनिटं ते नऊ वाजून पंधरा मिनिटं म्हणजे प्री ओपन मार्केट जोपर्यंत चालू असेल तोपर्यंत रिव्हिजन केलं जाईल. एकदा प्री ओपन मार्केट सेटल झालं की मग उद्यासाठीचा निफ्टी आणि बँक निफ्टीचा Intraday चा Trading प्लॅन काय असणार, कारण माझं नेहमी भर काय असतो की आपण एक Trading प्लॅन केला पाहिजे आणि त्या प्लॅननुसार आपण काम केलं पाहिजे, तरच आपल्याला काय होऊ शकतं, मार्केटमध्ये एक सातत्यानं यश मिळू शकतं. तर त्याच्यासाठी Trading प्लॅन काय असेल तर तो प्लॅन आपण नऊ आठ ते नऊ पंधरा ह्या वेळेमध्ये ठरवणार आहे. आणि त्यानंतर नऊ वाजून पंधरा मिनिटं ते सव्वा दहा वाजेपर्यंत म्हणजे सव्वा नऊ ते सव्वा दहा एक तास आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं लाईव्ह विश्लेषण करणार आहे. मार्केटमध्ये ओपनिंग झाल्यानंतर कशा प्रकारे मुवमेंट होतीये, आपल्या प्लॅननुसार काही त्याच्यामध्ये गोष्टी दिसत आहेत का, ह्यानुसार आपण त्याचं विश्लेषण करणार आहे. आणि सव्वा दहा वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत तुमचे जे काही प्रश्न आलेले असतील त्या प्रश्नांना उत्तरं दिली जातील. अशा प्रकारे सकाळी नऊ वाजता जे सेशन चालू होईल ते साडेदहा वाजता संपेल. आता हे जे आहे हे आपण एक टेंटेटिव्ह टाइम टेबल तयार केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काही थोडं इकडे तिकडे होऊ शकतं, एखाद्या वेळेला प्रश्नांची उत्तर प्रश्न खूप असतील तर त्याच्या उत्तराला थोडासा वेळ लागू शकतो, तर ते आपण त्या नऊ ते साडेदहा या वेळेत हे सर्व गोष्टी ॲडजस्ट करणार आहे. होणार काय की पहिलं जे दोन गोष्टी आहेत त्या त्या वेळेतच कराव्या लागणार आहेत, कारण तरच आपल्याला मार्केट ओपन होण्यापूर्वी तयारीत आपण राहू शकतो. मात्र पुढच्या ज्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. तर हे तुम्हाला का सांगितलं, तुम्ही सुद्धा त्या अनुषंगानं उद्या तयारीत मार्केटमध्ये नऊ वाजता चालू झाल्या आपलं सेशन चालू होणार आहे, मार्केट सुद्धा नऊ वाजता प्री ओपन चालू होतं, तर तुम्ही त्या तयारीनं येऊ शकता. मागच्या दोन सेशनमध्ये आपण ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळालाय तो बघता हळूहळू आपण त्याला थोडंसं स्ट्रक्चर्ड, काही छोटे छोटे बदल असं करत करत ही लाईव्ह सेशन या महिन्यामध्ये जितकी शक्य होतील तितकी घेण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तर आपण आता पुढे जाऊया आणि आपला आजचा जो मूळ विषय आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सेशन उद्याच्या सेशनची जी लिंक आहे ती आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपवर आज रात्रीतच शेअर केली जाईल. तुम्ही उद्या त्याला क्लिक करून जॉईन होऊ शकता. ओके, तर आपण आता आपल्या आजच्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आज आपल्याला निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि मागच्या काही दिवसांपासून किंवा मागचे हे जोपर्यंत आपण जेव्हापासून हे दैनंदिन विश्लेषणाचे व्हिडिओ चालू केले तुम्हाला माहितीच आहे गॅप अप ओपन झालं तर सत्तर ऐंशी टक्के वेळा आपल्याला काय बघायला मिळतं, एकदा सेलिंग बघायला मिळतं. आणि कुठपर्यंत सेलिंग होतं तर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालंय त्या एरियापर्यंत आपल्याला सेलिंग येतं आणि तिथे एकदा बाउन्स घेतला जातो आणि त्यानंतर जी काय प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार आपल्याला मार्केटमध्ये विचार करावा लागतो. आता तुम्ही जर इथे बघितलं तर काय झालं, ओपनिंग नंतर पहिलं खाली आलं, लगेच दुसऱ्या कॅन्डलला आपल्याला काय बघायला मिळाली, एक मोठी रिकव्हरी बघायला मिळाली आणि त्याच्या नेक्स्ट कॅन्डलनं सुद्धा एक रिकव्हरी दिली. तुम्ही जर बघितलं तर ही एक ट्रेंड लाईन आपण कालपासून काढूनच ठेवलेली आहे, तर बरोबर त्या ट्रेंड लाईनला गेलं, रिव्हर्सल आलं, परत एक बाउन्स झाला, या ट्रेंड लाईनच्या जवळ गेलं, परत रिव्हर्सल झालं. म्हणजे तुम्ही जर अगदी काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथे आपल्याला एम पॅटर्न बनलेला बघायला मिळाला आणि ज्या क्षणी ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट झाला आपल्याला अतिशय चांगला ट्रेड त्यानंतर झालेला दिसला. म्हणजे one is to two, one is to two point five असं टार्गेट आपल्याला आज बघायला मिळालं. आता त्यासाठी मात्र बराच वेळ वाट बघावी लागली. साधारण दुपारी बाराच्या आसपास आपल्याला हा ट्रेड मिळाला आणि त्यानंतर आपल्याला टार्गेट बघायला मिळालं. सध्या तुम्ही जर बघितलं तर ही वरच्या बाजूला ही ट्रेंड लाईन दिसतेय, तुमच्या लक्षात येईल की इथे गेल्यावर रिव्हर्सल येतंय, पुन्हा इथे गेल्यावर ह्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला रिजेक्शन बघायला मिळतंय. तर ह्या प्रत्येक ट्रेंड लाईनच्या जवळपास इथे तर ह्या दोन ठिकाणी तर बघायलाच मिळालं. तर ह्या ट्रेंड लाईनला आपल्याला रिस्पेक्ट करत करत मार्केटमध्ये किंमत हळूहळू खाली जाताना मागच्या दोन तीन दिवसात बघायला मिळते. जशी ह्या लेवलला रिस्पेक्ट करून किंमत खाली जाते, खालच्या ह्या लेवलला रिस्पेक्ट करून किंमत वर येताना आपल्याला बघायला मिळते. मात्र वर खूप काळ राहतेय, खाली थोड्या वेळासाठी राहतेय. याचा अर्थ काय आहे की आपल्याला जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर एक चांगल्या पद्धतीनं मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. कारण सध्या सुद्धा पोल अँड फ्लॅग पॅटर्नच दिसतोय आणि हा जो आपल्याला चॅनल दिसतोय याच्यामध्ये फार खाली जे आहे ते क्वचित येतंय बघा. म्हणजे तीनदाच आलं आणि आल्यानंतर लगेचच आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. मात्र वर अनेक वेळा जातंय, त्यामुळे वरच्या दिशेनं जर ब्रेकआउट मिळाला तर आपल्याला एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. वरच्या बाजूला चोवीस हजार सहाशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल ठेवलेली आहे. जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला आणि ही लेवल ब्रेक झाली तर मग चोवीस हजार सहाशे पंच्याहत्तर, चोवीस हजार सातशे पंचवीस आणि चोवीस हजार सातशे पंच्याहत्तर या तीन लेवल आपल्याला निफ्टीमध्ये वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. अर्थात ओपनिंग आता कसं होईल, फ्लॅट होईल, गॅप डाऊन होईल, त्याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून आहेत. फ्लॅट ओपन होऊन किंवा थोडंसं गॅप अप ओपन होऊन जर खाली येऊन पुन्हा वर जात असेल तर ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं आणि चोवीस हजार पाचशे ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग त्याच्या जवळच आपल्याला काय दिसते, ही ट्रेंड लाईन पण दिसते. त्यामुळे ह्या दोघांचं जर खालच्या दिशेनं आपल्याला ब्रेकडाऊन झालं तर मग काय होऊ शकतं, चोवीस हजार चारशे पन्नास, चोवीस हजार चारशे, चोवीस हजार तीनशे पन्नास या तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आपल्याला सध्या दोन तीन दिवस साईडवेज होतंय, थोडा वेळ कदाचित आणखीन साईडवेज होईल आणि नंतर कोणत्या तरी एका दिशेनं आपल्याला मुवमेंट मोठी ब्रेकआउट नंतर बघायला मिळेल. हे झालं निफ्टी फिफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. बँक निफ्टीमध्ये पण तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला तशाच प्रकारची मुवमेंट दिसतेय. फक्त इथे थोडंसं आपल्याला काय झालं की जेव्हा ओपन गॅप अप झालं, पहिल्यांदा थोडंसं खाली आलं, आदल्या दिवशीचं क्लोजिंगच्या एरियामध्ये सपोर्ट घेतला, पुन्हा बाउन्स झाला. बाउन्स झाल्यावर इथे सुद्धा एम पॅटर्न बनलेला तुमच्या लक्षात येईल आणि एम पॅटर्न नंतर आपल्याला खूप चांगलं टार्गेट सुद्धा बघायला मिळालं. आणि त्यानंतर मात्र काय झालं, त्यानंतर डब्ल्यू पॅटर्न बनला. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर डब्ल्यू पॅटर्न बनला आणि डब्ल्यू पॅटर्न नंतर आपल्याला वरच्या दिशेनं पण एक चांगली मुवमेंट बघायला मिळाली. इथे सुद्धा जर तुम्ही ट्रेंड लाईन काढायचा प्रयत्न केलात तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे ह्या आसपास आपल्याला काय होतंय, अनेक वेळेला त्रेपन्न हजार तीनशेच्या आसपास सपोर्ट घेतला जातोय. वरच्या बाजूला जर तुम्ही बघायला गेलात तर वरच्या बाजूला काय होतंय, हळूहळू थोडं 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 आपल्याला खाली येताना दिसतंय. तर आता ह्याच्यामध्ये जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला, समजा फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि त्रेपन्न हजार सहाशेच्या वर टिकलं, त्रेपन्न हजार सहाशे पंचवीस आहे, इथे सहाशे वीस जे लिहिलंय ते सहाशे पंचवीसची लेवल आहे, ही लक्षात ठेवा. तर त्रेपन्न हजार सहाशे पंचवीसच्या वर टिकलं तर त्रेपन्न हजार सातशे पंचवीस, त्रेपन्न हजार आठशे पंचवीस आणि त्रेपन्न हजार नऊशे पंचवीस ही तीन लेवल वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. जर समजा खालच्या दिशेनं आपल्याला मोठी मुवमेंट होत असेल, थोडंसं झूम करतो म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. ओके, तर जर समजा इथे ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर त्रेपन्न हजार पाचशेच्या खाली जर टिकायला लागलं, त्रेपन्न हजार चारशे पन-, अं, पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर मग एकदा थोडंसं सेलिंग होऊ शकतं आणि पुन्हा एकदा त्रेपन्न हजार तीनशे पर्यंत येऊ शकतं. जर त्रेपन्न हजार तीनशे ही लेवल जर ब्रेकडाऊन झाली आणि याच्या खाली टिकायला लागलं, कारण तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथे दोनदा, इथे एकदा, त्यानंतर ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी दोनदा असं त्रेपन्न हजार तीनशेच्या आसपास सपोर्ट घेतला गेलेला आहे. त्यामुळे तो जर ब्रेक झाला आणि खाली आपल्याला ब्रेकडाऊन बघायला मिळालं तर मग खाली जात असताना त्रे-, त्रेपन्न हजार दोनशे, त्रेपन्न हजार शंभर आणि त्रेपन्न हजार ह्या लेवल खालच्या दिशेनं सुद्धा येताना बघायला मिळू शकतात. मागचे दोन तीन दिवस अशा प्रकारे आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळतेय आणि वरच्या बाजूनं जर बघितलं तर या पद्धतीनं आपल्याला एक मुवमेंट बघायला मिळतेय. तर त्यामुळे आता काय होऊ शकतं, ब्रेकआउटची शक्यता आहे आणि उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण ब्रेकआउट येतोय का हे बघण्याची, अ, ब्रेकआउट येतोय का हे बघणार आहोत आणि जर ब्रेकआउट मिळत असेल तर त्या दृष्टीनं आपल्याला एक चांगला Trading प्लॅन बनू शकतो. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता या विश्लेषणामध्ये आपण सध्या फिन निफ्टी आणि मिडकॅप निफ्टी या दोन इंडेक्सचा समावेश करत नाहीये. याचं कारण आता जवळजवळ सातशे भाग होत आलेत. तुम्हाला विश्लेषण कसं करायचं असतं हे लक्षात आलेलं आहे. ब्रॉड डायरेक्शन या दोन इंडेक्समधनं येऊ शकते. तुम्ही काय करू शकता, त्या दोन इंडेक्समध्ये स्वतः देखील विश्लेषण करू शकता. अजून काही खूप मागणी आलेली नाही की त्याचं विश्लेषणही चालू ठेवा. जर तशी आली तर मग त्याचा विचार केला जाईल, अन्यथा उगीच व्हिडिओ थोडासा मोठा होतो. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आपल्याला पंधरा मिनिटावरून डेली टाइम फ्रेमवर जायचं आहे. झूम आउट करून घेतोय आणि आपण या आठवड्यात जे स्टॉकचं विश्लेषण करतोय त्या विश्लेषणासाठी मी ते स्टॉक आता ओपन करतोय. पहिला स्टॉक आहे कॅनफिन होम्स. कॅनफिन होम्समध्ये आपल्याला काय दिसलं होतं, कॅनफिन होम्समध्ये आपल्याला एक मोठं सेलिंग झालं होतं, मात्र त्यानंतर एक इनसाइड कॅन्डल सारखी एक कॅन्डल, ॲक्च्युली इनसाइड कॅन्डल नाही आहे कारण लो ब्रेक केला होता, पण एक इनसाइड कॅन्डल सारखी किंवा हॅमर कॅन्डल सारखी कॅन्डल बनली होती आणि मी कालच सांगितलं होतं जर हा हाय ब्रेक झाला तर वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट होऊ शकते, हा जर लो ब्रेक झाला तर खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट होऊ शकते. आपण बघू शकता आज हाय ब्रेक झाला त्यामुळे वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता ही किती वेळ चालू राहील तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, साधारण इथून इथपर्यंत एक फिब रिट्रेसमेंट लेवल लावू शकता आणि मग कुठे रिव्हर्सल होऊ शकते. जर रिव्हर्सल नाही झाली तर फिफ्टी पर्सेंटच्या वर जर टिकायला लागली तर आणखीन तेजी होऊ शकते. फिफ्टी पर्सेंट वरनं जर आपल्याला निगेटिव्ह दिसलं तर मग पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला त्याचं विश्लेषण करायचं आहे. तर हे झालं कॅनफिन होम या स्टॉकविषयी. पुढचा आपला स्टॉक आहे Mahindra and Mahindra financial services limited. तर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, ह्या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीचं वातावरण दिसतंय. म्हणजे काय, तर एक सेलिंग झालं होतं दोन दिवसापूर्वी, थोडंसं झूम करून दाखवतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर आपल्याला आतमध्ये इनसाइड कॅन्डल, इथे खरोखरच इनसाइड कॅन्डल बनली होती आणि त्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर, आणि हा हाय सुद्धा मार्केट ओपन झाल्यावरच ब्रेक झालाय, त्यामुळे आपल्याला वर जाताना ट्रेड घेण्याची नक्कीच संधी मिळाली असेल. साधारण ह्या आसपास आपल्याला माहिती आहे की रेझिस्टन्स आहे दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या आसपास, तर त्यामुळे तिथपर्यंतच गेलेलं आपल्याला बघायला मिळतंय. तर आपण थोडंसं आणखीन खाली यायचं ठरवलं तर साधारणपणे दोनशे चौऱ्याऐंशी ते दोनशे अठ्ठ्याऐंशी ह्या चार रुपयामध्ये आपल्याला खूप रेझिस्टन्स दिसतोय. जर समजा महिंद्रा अँड महिंद्रा या फायनान्शियल सर्व्हिसेस या कंपनीला तेजी करायची असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या वर टिकलं पाहिजे आणि त्यानंतर एक मोठी मुवमेंट केली पाहिजे. मात्र वर जात असताना आपल्याला लक्षात येईल की या एरियामध्ये एक रेझिस्टन्स झोन आहे, तर त्यामुळे तो वर जाताना आपल्याला लागू शकतो. तर त्याची काळजी घेत घेतच आपल्याला विचार करावा लागणार आहे. तर हा झाला Mahindra and Mahindra financial services limited. आपण आता पुढे जाऊया. भारत फोर्ज हा आपला पुढचा स्टॉक आहे. भारत फोर्जमध्ये काय झालं होतं थोडंसं झूम करून दाखवतो, बाकीचं सगळं विश्लेषण तुम्ही मागच्या दोन दिवसाचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला नक्कीच कळलेलं असेल. इथून आपल्याला एक बाउन्स होऊन तेजी झाली होती, मात्र बरोबर या रेझिस्टन्स लेवल पाशी येऊन थोडं सेलिंग होतंय. आता परत वर जातंय. इथे सुद्धा तुम्ही फिब रिट्रेसमेंट लेवल लावली तर ते वर जाईल का इथून खाली येईल हे बऱ्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के ॲक्युरेटली ओळखता येऊ शकतं. दहा वीस टक्के त्याच्यामध्ये किंवा तीस टक्क्यापर्यंत मार्जिन फॉर एरर आपल्याला द्यावा लागतो. तर त्यामुळे त्या पद्धतीनं फिफ्टी पर्सेंटच्या वर जातंय का फिफ्टी पर्सेंटच्या खाली येतंय हे आपल्याला लक्षात येऊ शकतं आणि त्यानुसार आपण पुढचा विचार करू शकतो. आता आपण शेवटच्या ह्याच्याकडे येऊया, शेवटच्या स्टॉककडे येऊया. शेवटच्या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, इथे मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, एकतर एम पॅटर्न बनू शकेल किंवा आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनू शकेल. हा एम पॅटर्न जर हा लो ब्रेक केला असता आणि खाली टिकलं असतं तर आपल्याला एम पॅटर्नचं ब्रेकआउट दिसला. आता आपण जर बघितलं तर पुन्हा थोडी किंमत वर जातीये. ही जर वरच्या दिशेनं जर गेली आणि सहाशे रुपयाच्या वर टिकायला लागलं तर काय होईल, इथून सेलिंग आलं, परत तेजी झाली, परत सेलिंग आलं, परत वर जायला लागलं, डब्ल्यू पॅटर्न तयार होईल, वरच्या दिशेनं ब्रेकआउट मिळेल. एम पॅटर्नचा ब्रेकआउट मिळू शकतो किंवा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट मिळू शकतो. त्यानंतरच A U small finance bank या स्टॉकमध्ये आपल्याला एक मोठी मुवमेंट आयदर वरच्या दिशेनं वर गेलं तर सहाशे पंचवीसच्या दिशेनं, खाली आलं तर पाचशे पंचावन्नच्या दिशेनं येताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं स्टॉकचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि Commodity मार्केटचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली चार्टवर घेऊन जातोय. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गोल्ड फ्युचरचा स्टॉक ओपन करायचा आहे. गोल्ड फ्युचरचा मी इथे चार्ट ओपन केलेला आहे आणि आपण ज्या पद्धतीनं विश्लेषण केलं होतं त्याच पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होताना सोन्याच्या किमतीमध्ये दिसतेय. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं, थोडंसं झूम करतो म्हणजे व्यवस्थित दिसू शकेल, तर ही फिफ्टी पर्सेंटची लेवल होती. काय झालं, फिफ्टी पर्सेंटची लेवल पहिल्यांदा आपण ब्रेक केली, लेवल टेस्ट करायला जरा खालीच आलं, त्यानंतर परत वर जातोय, परत लेवल टेस्ट करायला खाली येऊन पुन्हा वर जातोय. म्हणजे अतिशय उत्तम असा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट कालच दिलेला आहे. आणि त्यानंतर आता इनसाइड कॅन्डल बनत बनत कालचा हाय जिथे आहे त्याच्या आसपास सध्या सोन्याची किंमत म्हणजे सत्याहत्तर हजार आठशे पस्तीसच्या आसपास सध्या सोन्याची किंमत आपल्याला आलेली दिसतेय. असंच जर तेजी चालू राहिली तर ही लेवल जी आहे सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे नव्वदच्या आसपास, तर तिथपर्यंत सोन्याची किंमत जाताना MCX वर बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला ही लेवल जी होती आणि ही लेवल जी सॉरी ही लेवल जी होती ह्या दोन डब्ल्यू पॅटर्नच्या लेवल होत्या. तुम्ही बघू शकता हे सेलिंग झालं होतं आणि त्यानंतर असं बनवून ही डब्ल्यू पॅटर्न आहे. तर ह्या डब्ल्यू पॅटर्नची पण इथे आहे आणि हा जो छोटा डब्ल्यू पॅटर्न तयार झाला आहे ह्या डब्ल्यू पॅटर्नची सेंटर लाईन इथे आहे. तर ह्यापैकी आपल्याला दोन्ही जर ब्रेक झाल्या तर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. खाली येणार असेल तर सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे सत्याहत्तर हजार तीनशे दोन किंवा फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे शहात्तर हजार पाचशे अडतीस, या लेवल सपोर्ट म्हणून काम करतात. वर जाताना ही अठ्ठ्याहत्तर पॉईंट सहा टक्क्याची म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे नव्वदची लेवल रेजिस्टन्स म्हणून किंवा टार्गेट म्हणून वरच्या दिशेनं येऊ शकतं. तर हे झालं गोल्ड फ्युचर विषयी. आता आपण आपल्या शेवटच्या Commodity कडे जाणार आहोत ज्याच्यामध्ये आपल्याला क्रूड ऑइल ह्या क्रूड ऑइल ह्या Commodity चं विश्लेषण करायचं आहे. तर इथे तुम्हाला क्रूड ऑइलचा चार्ट ओपन झालेला दिसतोय. क्रूड ऑइलमध्ये काय झालं होतं, फिफ्टी पर्सेंटच्या खाली आपल्याला क्लोजिंग मिळालंय आणि त्यानंतर थोडंसं सेलिंग कंटिन्यू झालेलं बघायला मिळालं. अर्थात काल आपल्याला एक रिकव्हरी बघायला मिळाली आणि आज पुन्हा इनसाइड कॅन्डल बनताना आपल्याला दिसतेय. जर इनसाइड कॅन्डल बनली ही तर काय होईल, नेक्स्ट डेला म्हणजे परवा गुरुवारी ओपनिंग नंतर ज्या दिशेला मुवमेंट होईल त्या दिशेला एक मोठी मुवमेंट येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यामुळे क्रूड ऑइल ह्या Commodity वर सुद्धा येणाऱ्या काळात आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. तर हे झालं इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच आपल्याला लाईक करायचं आहे. व्हिडिओ बघून झाल्यावर तो व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये अवश्य विचारायचे आहेत. तर तुम्हाला मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य कराल, कारण एक चांगली कमेंट आणि व्हिडिओला केलेलं लाईक हेच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.